पवनी वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या बल्लारपूर कोळसा खाणीमुळे निघणाऱ्या घातक रासायनिक द्रव्यांमुळे साखरी गाव तलावातील हजारो मासोळ्या मृत्यू पावल्याची घटना समोर आली. या घटनेमुळे साखरी गावातील मानवी जीवनावरही धोका निर्माण झालाय. संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेश बेल्ले यांनी या प्रकरणी त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. 20 MAY 2024 रोजी WCLच्या बल्लारपूर कोळसा खाणीतून निघणारे घातक रासायनिक द्रव्य साखरी गाव तलावात मिसळले. यामुळे तलावातील हजारो मच्छ्या मृत पावल्या. दूषित पाण्यामुळे हवेत घातक गॅस पसरल्यानं साखरी गावातील लोकांचं आरोग्यही धोक्यात आलंय. या व्यतिरिक्त WCL मध्ये होणाऱ्या घातक वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि जमिनीवरील नुकसानीमुळे गावातील लोकांमध्ये असंतोष आहे. राजेश बेले यांनी WCL विरोधात अनेक आरोप केलाय. कोळसा हाताळणी करताना WCL द्वारे घातक वायू प्रदूषण केले जाते. घातक रासायनिक द्रव्ये नाल्यात सोडून WCL पर्यावरण कायद्याचे उल्लंघन करीत आहे. कोळसा खाणीतील धुळीमुळे वायू प्रदूषण होते. जड वाहतुकीमुळेही वायू प्रदूषण होते. WCLच्या बल्लारपूर कोळसा खाणीची पर्यावरण परवानगी रद्द करून WCLच्या मुख्य प्रबंधक आणि उपमुख्य प्रबंधकावर पर्यावरण कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा. WCL मुळे झालेल्या नुकसानीसाठी पीडित गावांना योग्य नुकसान भरपाई देणे आदी मागण्या राजेश बेले यांनी लावून धरल्या आहेत.
पवनी वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड बल्लारपूर क्षेत्रांतर्गत ओपनकास्ट खदान आहे. त्या खदानीच्या रासायनिकयुक्त द्रव्य आणि रासायनिक घातक गॅसद्वारे आज साखरी ह्या गावातील मच्छ्या खूप मोठ्या प्रमाणात मृत्यू झालेला आहे. हे मत्स्य व्यवसायाला खूप मोठा नुकसान झालेलं आहे. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण महामंडळ, जिल्हाधिकारी साहेब, आपल्याला आग्रहाची विनंती आहे, हा पवनी वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड बल्लारपूर क्षेत्रांतर्गत होणारा घातक वायू प्रदूषण, जल प्रदूषणाच्या विरोधात तीव्र कारवाई करून मुख्य प्रबंधक, उपमुख्य प्रबंधक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करण्यात यावी. संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेश बेले यांची मागणी आहे.
MAHANEWS 7 करिता नारद प्रसाद ठाकूर, चंद्रपूर.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी।
साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, 4 AC 2 BHK cottages, well design dining and dormitory and banquets hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर।